हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव शहरातील काही भागात अतिक्रमण काढण्यासाठी नगरपंचायत सेनगावने मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे रहदारी मोकळीक मिळाली असून तसेच अतिक्रमण सेनगाव बस स्थानक परिसरात आणि विद्युत कंपनीच्या कार्यालयासमोर आणि नगरपंचायत परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय, ते सुद्धा काढण्यात आले पाहिजे. यासाठी सेनगाव शहरातील नागरिकांनी नगरपंचायत मुख्याधिकारी यांना 17 फेब्रुवारी रोजी निवेदन दिले होते. सेनगाव शहरात असलेल्या बसस्थानकामध्ये सध्या अतिक्रमण वाढत चाललंय. सदरील प्रकरणात शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही केली जात नाहीये. त्याचबरोबर बसस्थानकाच्या मुख्य द्वारावर देखील अतिक्रमण झपाट्याने वाढतंय. सदरील अतिक्रमणधारक हे सेनगाव शहरातील नामांकित नगरपंचायतचे अध्यक्ष तथा नगरसेवक यांचा मनमानी कारभार सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सत्तेच्या जोरावर बसस्थानक अशा महत्त्वाच्या ठिकाणी दंडामुक्ती करून अतिक्रमण केल्याचं दिसून येत आहे.
प्रतिष्ठित नागरिक नगरपंचायतमध्ये अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक आलो असता आम्ही 10:30 वाजता नगरपंचायत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन दिलं. निवेदनावर रिसूट घेण्यासाठी आम्ही तात्काळ लगातार 3 घंटे बसून राहिलो, पण संबंधित कर्मचाऱ्याकडून कोणीसुद्धा आम्हाला रिसूट दिली नाही. रिसूट मागितली तर उडवा उडवीचे उत्तर देण्यात यायला लागले की कोणी म्हणते शिका इकडे, कोणी म्हणते लग्नाला गेले, कोणी म्हणते शिका इकडे तिकडे. याचा अर्थ नगरपंचायत कार्यालय हे सरकारी कार्यालय असून मनमानी कारभार चालायला लागला आहे. हे नगर हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही आलतो सगळे लोक, परंतु आम्ही समाधानकारक याच्यात होईना, कारण CO कुठं सुट्टीवर राहायचं, दुसरे कर्मचारी कुठं सुट्टीवर राहायचं, मग गावच्या नागरिकांना काय करायचं, हे फार चुकीचं आहे. तर हेच आम्ही तक्रार SP व कलेक्टरकडे देणार आहे.
गोरगरिबाचं अतिक्रमण काढण्यात आलं तर सेनगाव हिंगोली ते तहसील रोडवरील गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यात आलं. तसेच आपल्या बसस्टँडजवळ मेन म्हणजे तिथं ज्या येणाऱ्या ज्या बस आहेत त्या कलत नाहीत आणि नियमाने तिथलं अतिक्रमण काढायला पाहिजे. तर त्यांच्या मागं कोणाकोणाचे मोठाल्या लोकांचे हात आहेत, तिथलं अतिक्रमण काढणं काय याच्या वाजता होत नाही आहे. CO साहेब आले काय तर वरून नोटीस आली म्हणा त्यांना, नियमान तुम्हाला समोरची नोटीस आहे ना इकडली, तुम्ही हे काढा नाही इकडलं अतिक्रमण, तुम्ही इकडलं अतिक्रमण काढत नाही. जे गरिबायचं आहे त्यांचे घरं उठवायले, ज्यांचा उदरनिर्वाह त्या हॉटेलवर कुणा झेरॉक्स म्हणा, यांचं चहाचं दुकान होतं त्यांचे दुकानं उडवली. तुम्हाला नियमानं बसस्टँडजवळ तुम्ही अतिक्रमण काढायला पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे, जे काही कायद्यानं आहे ते तुम्ही कायद्याने पद्धतशीर कामं करायला पाहिजे.
तर जिल्ह्यातील पुसद येथील देव पंचफुला श्रीरंग चौधरी हा आंतरराष्ट्रीय धावपटू आहे. 18 फेब्रुवारी रोजी जिल्हा क्रीडा संकुलात 6:30 सकाळी धावण्यास त्यांनी सुरुवात केली असून रात्री 8 वाजेपर्यंत तो नॉनस्टॉप धावणार आहे अशी माहिती मिळाली आहे. आम्ही यवतमाळकर क्रीडाप्रेमी यांनी हे आयोजन केलंय. तर देव चौधरी हा आतापर्यंत देश विदेशातील अनेक स्पर्धांमध्ये सहभागी झालाय. प्रत्येक स्पर्धेत त्याने धावण्याचा विक्रम नोंदवून पुरस्कार मिळवलाय. नागपूर येथे नुकत्याच झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात त्याच्या हस्ते क्रीडा ध्वजाचं अनावरण देखील करण्यात आलंय. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अभिनेत्री तथा खासदार कंगना रनौत यांच्या सोबतीनेच देवला हा सन्मान मिळाला होता. तर पुसद तालुक्यातील श्रीरामपूर येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील देव चौधरी याने देश विदेशातील अनेक मॅरेथॉन स्पर्धांमध्ये पारितोषिक प्राप्त केली आहेत. तर धावणारा देव अशी त्याची ओळख आहे आता सर्वत्र झाली आहे. तर वयाच्या 27व्या वर्षी दक्षिण आफ्रिकेच्या डर्बन सिटीत the ultimate human race या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सर्वात खडतर अशा या अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये देव धावला आणि 97 वर्षाच्या इतिहासात कॉम्रेड मॅरेथॉन जिंकून तो फास्टेस्ट इंडियन बनलाय. तर या स्पर्धेत देवने 86 किलोमीटर अंतर 7 तास 4 मिनिटात पार केले आणि रौप्य पदकाचा देखील तो मानकरी ठरलाय.